आकाशवाणीचं हे जळगाव केंद्र आहे. रसिक हो, AKASHVANI JALGAON केंद्राच्या वर्धापन दिनानिमित्त गुरुवार दिनांक 16 ऑक्टोबर 1997 रोजी सारोळा बुद्रुक, तालुका पाचोरा इथं शाहीर साबळे यांच्या महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचा पहिला संपादित भाग आपल्यासाठी आता प्रसारित करत आहोत. सादर करते नरेंद्र कुमार ठाकूर. निर्मिती सहाय्य सुनील गायकवाड. तांत्रिक सहाय्य सुभाष भामरे, रंगनाथ शहाणे आणि नाना पवार. महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातले सहभागी कलाकार शाहीर साबळे, राजा मयेकर, चंद्रकांत जाधव, विलास जैतापकर, मंदार शिंदे, रमेश हडपी. साथ संगत मंजिरी हरिश्चंद्र सावंत, हार्मोनियम गोपाळ सुर्वे, ऑर्गन आणि सिंथेसायझर अशोक वायंगणकर, ढोलकी ज्ञानेश्वर ढेरे आणि जगन्नाथ करांडे. ऐकूया महाराष्ट्राची लोकधारा.
रसिक हो, साने गुरुजींसारख्यांची भेट झाली, त्यांचं प्रेम मिळालं. गाडगे बाबा यायचं, त्यांचं प्रेम मिळालं. त्यानंतर अनेक मोठमोठे संत, त्यांचं प्रेम मिळालं. आणि म्हणून माझ्यासारखा हा खेड्यातल्या एका शेतकऱ्याचा मुलगा आणि आपल्यासमोर बोलण्या इतपत त्याची पात्रता तयार झाली, ती केवळ संस्कारामुळं. आणि हे संस्कार खानदेशचे आहेत.
अंमळनेरचे आहेत, पूज्य साने गुरुजींचे आहेत. आणि म्हणून मी म्हटलं, मी जन्मानं सातारी असलो तरी कर्मानं खानदेशी आहे. 1945 साली मी खानदेश, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, 45, 46, 47 3 वर्ष स्वातंत्र्य मिळेपर्यंत खेडन खेडं पिंजून काढलं होतं. त्याच्यानंतर 1952 साली किंवा 1950 ते 52 आपण रझाकारांच्या विळख्यामध्ये अडकलो होतो. त्यावेळेला काकासाहेब देशमुखांबरोबर मी चाळीसगाव तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यात, कन्नड तालुक्यात काम केलं. म्हणून मी फक्त चांगल्यासाठी लढलो, चांगलं करण्यासाठी लढलो, केवळ तुमचा सेवक आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी या मराठी मातेचा जयघोष करतो. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा.
जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, राष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. साने गुरुजींनी मंदिर प्रवेश करण्याच्या दृष्टीनं सर्वांसमोर आपलं मत मांडलं. त्यावेळेला मी खानदेशातच होतो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मंदिर प्रवेश घडवून आणण्याच्या दृष्टीनं मी उपोषणाला बसणार, तेव्हा सेनापती बापटांनी सांगितलं की पहिल्या प्रथम आपण लोकजागृती करूया, लोकांमध्ये याचं महत्त्व पटवून देऊया आणि मग लोकांमध्ये त्याचं महत्त्व पटवून दिल्यानंतर मग तुम्ही उपोषणाला बसा. आणि त्याप्रमाणे पूज्य साने गुरुजींनी सेनापती बापटांचं ऐकलं आणि मग ते दौऱ्यावर निघाले. योगायोग चांगला होता की त्यांच्याबरोबर मीही दौऱ्यावर होतो. महाराष्ट्रातून हिंडताना अनेक ठिकाणी आम्ही गेलो आणि शेवटी माझ्या गावी माझं ग्रामदैवत भैरवनाथ या पंढरपूरचा मंदिर प्रवेश होण्याच्या अगोदर माझ्या ग्रामदैवताचा म्हणजे भैरवनाथाचा मंदिर प्रवेश पहिल्या प्रथम पसरणीचा झाला. त्यावेळेला पूज्य साने गुरुजी, सेनापती बापट, नाना पाटील आणि कर्मवीर भाऊराव पाटील असे चार महाराष्ट्राचे आधारस्तंभ त्या काळातले आणि माझ्या विनंतीला मान देऊन आता मी त्यांच्याबरोबर असल्यामुळे ते माझ्या गावी आले. तेव्हा मंदिर प्रवेश करताना साने गुरुजींच्या भावनांचा आणि एक आविष्कार एक या भक्तिगीतामध्ये आहे. पावन झाली चंद्रभागा, कृतार्थ पांडुरंग, पांडुरंग सदाशिव साने झाला कृतार्थ पांडुरंग,
झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग.
हरिजन भेटी हरी रंगला, हरिजन भेटी हरी रंगला, पंढरी झाली दंग, हा पंढरी झाली दंग.
झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग.
मानवतेचे दर्शन घेऊन, मानवतेचे दर्शन घेऊन, चैतन्याने कणकण न्हाले, कणकण न्हाले, कळसावरती नवी पताका ते जनवे आले. मृदुंग नव्हता नव्हत्याची पळ्या, मृदुंग नव्हता नव्हत्याची पळ्या, नव्हते आज अभंग, हा नव्हते आज अभंग.
झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग.
महाराष्ट्राची संत मालिका, मालिका,
महाराष्ट्राची संत मालिका, महाराष्ट्राची संत मालिका, ओऊन घेई एक मणी, हा महाराष्ट्राची संत मालिका, ओऊन घेई एक मणी.
परंपराती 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 ज्ञानेशाची आली पुन्हा उजळुनी. मना मनातून एक दयाळू, मना मनातून एक दयाळू, प्रगटे श्रीरंग, हा प्रगटे श्रीरंग.
झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग, झाला कृतार्थ पांडुरंग.
पूज्य साने गुरुजींच्या जीवनावरील या अभंगानंतर आम्ही आज ज्या उद्देशानं या ठिकाणी हा शेतकरी मेळावा भरवण्यात आलेला आहे, तो उद्देश आहे शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी समरस होण्याचा. आणि इथल्या वेगवेगळ्या माध्यमांनी, विशेषतः ऑल इंडिया रेडिओनं यात पुढाकार घेतलेला आहे. शेतकरी राजानं जागृत राहिलं पाहिजे, संदेश जेव्हा मिळेल त्यावेळेला आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे, अशा तऱ्हेची त्यांची भावना आहे. त्या शेतकरी राजाला अभिवादन करून मी एक भलरी गीत म्हणतो जे परंपरागत आहे.
रामा हो रामा रामा. राम हो रामा रामा,
राम हो रामा राम,
अव राम हो रामा रामा,
राम हो रामा राम,
अव रामाच्या बागमंदी बागमध्ये,
रामाच्या बागामंदी हो बागामंदी,
अव रामाच्या बागमंदी बागमंदी,
रामाच्या बागामंदी हो बागामंदी,
अवतावऱ्या मोठा दोन्ही भ मोठा दोन्ही,
सावर मोठा दोन्ही हो मोठा दोन्ही,
अवतावऱ्या मोठा दोन्ही भ मोठा दोन्ही,
सावर मोठा दोन्ही हो मोठा दोन्ही,
अव हाकी तो हौशाधनी व हौशाधनी,
हाकी तो हौशादानी हो हौशादानी,
कोण हाकी तो हौशाधनी व हौशाधनी,
हाकी तो हौशादानी हो हौशादानी,
अव पाटान जातय पाणी व जुळजुळवाने,
पाटान जातय पाणी हो जुळजुळवाणी,
अव पाटान जातय पाणी व जुळजुळवाणी,
पाटान जातय पाणी हो जुळजुळवाणी,
अव राम हो राम रामा,
अब राम हो रामा रामा,
अव रामाच्या बाग मंदी व बाग मंदी,
रामाच्या बागामंदी हो बागामंदी,
ए रायबाय ग रायबाय ग तुझा दुलडी वाडा,
राय बाय ग तुझा दुलरी वाडा,
ए रायबाय ग रायबाय ग तुझा दुलडी वाडा,
राय बाय ग राय बाय ग तुझा दुलरी वाडा,
वाड्याला वाड्याला तुझ्या खिडक्या चार,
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 खिडक्याला खिडक्याला गडे काढील मोर,
खिडक्याला खिडक्याला गड काढील मोर,
मोराला मोराला तुझ्या रेशमी गोंड,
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 हे रेशमी गोंडान मानव डुल.
राय बाय ग राय बाय ग तुझ्या दुलरी.
आज आपल्याला या देशाला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या सुवर्ण महोत्सवानिमित्त सगळीकडून आणि सगळ्या भारतवर्षामध्ये फक्त त्याची आठवण साजरी होते आहे. ज्यांनी या देशासाठी, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आयुष्याचे बलिदान केलं, संसाराची राख रांगोळी केली, त्यांना विसरता येणार नाही. त्यांची आठवण म्हणून स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी आम्ही हे गीत गात होतो. गीत रचनाकार आहेत गदी माडगुळकर. हुतात्म्यांचा दरबार, जे जुने जाणते असतील, त्या काळात ज्यांनी कार्यक्रम पाहिले असतील 45-46ला, त्यांना आठवेल हुतात्म्यांचा दरबार. माय माऊली भारत माते, घे पहिला मुजरा, हा घे पहिला मुजरा, स्वातंत्र्याचा उमदा शाहीर आला दरबारा, आला दरबारा. जडण कराया स्वातंत्र्याची स्वर्गी जे गेले, स्वर्गी जे गेले, वीर हुतात्मे दरबारी या मानान बसले,
मानाने बसले, मानाने बसले.
सशस्त्र क्रांती ध्वजा जयाची त्रिखंडात फडके, सशस्त्र क्रांती ध्वजा जयाची त्रिखंडात फडके, स्वतंत्रते तव वीर बाळके वीरमणी फडके,
वीरमणी फडके, वीरमणी फडके.
एक हुतात्मा बळी दोन परी पाडियले समरा, अन क्रांती देवीचा थोर पुजारी मदनलाल धिंगरा, मदनलाल धिंगरा, मदनलाल धिंगरा. गणेश खिंडी मध्ये घेऊनी वेश सावजाचा, गणेश खिंडी मध्ये घेऊनी वेश सावजाचा, चाफे करते खून योजिती रँड साहेबाचा, रँड साहेबाचा, रँड लहान वयाने थोर कृतीने शौर्याचे सिंधू, लवांकुशा परी वंद्य आम्हाला कान्हेरे बंधू,
कान्हेरे बंधू, कान्हेरे बंधू.
नाट्यगृहामध्ये सशस्त्रतेचा फाडून या पडदा, या वीरांनी आडवा केला जॅक्सनचा मुडदा,
जॅक्सनचा मुडदा, जॅक्सनचा मुडदा.
अपाट शक्ती विरुद्ध फुंकून बंडाचे शिंग, फासावरती होत चिरंजीव वीर भगत सिंग,
वीर भगत सिंग, वीर भगत सिंग.
मरणावरती स्वार होऊनी जाई सुखे नैव, हौतात्म्यांचे सौख्य लुटतो स्मरणे सुखदेव,
स्मरणे सुखदेव, स्मरणे सुखदेव.
क्रांतिकारक गुरु शोभतील राजगुरु नित्य, काळ्या पाण्यावरी डांबले बटुकेश्वर दत्त, बटुकेश्वर दत्त, बटुकेश्वर दत्त. सोलापूरच्या अत्याचारा थोपविण्यासाठी, हा सोलापूरच्या अत्याचारा थोपविण्यासाठी, न्यायासाठी तोंड उघडता पडले धनशेटी,
पडले धनशेटी.
इतिहासी ही पूर्वज ज्यांचे शौर्याचे खंदे, सहज घालती मिठी मरणाला
बहादर शिंदे, बहादर शिंदे.
छाती काढून पुढे चालला देशभक्त करडा, अन मल्लापांच्या संगे स्वर्गी गेले की सारडा, गेले की सारडा. जालियनवाला बागे मधला तो अत्याचार, हा जालियनवाला बागे मधला कुस्ती लढता सरकाराशी परशुराम पडला, वडूज गावचा खुनी आखाडा त्यान गाजविला, त्यान गाजविला, त्यान गाजविला. दोन टपानी डाव साधला, मारून त्याला मरता मरता उधम सिंग हसला, उधम सिंग हसला, उधम सिंग हसला. भले बहादर ही चरित रे गनिमी काव्याची, अन तुझ्या यशावर कवी गुंफतील शतके काव्याची, शतके काव्याची, शतके काव्याची. मृतवीरानो तुमची स्फूर्ती संचारून अंगी, आज मितीला तरुण रंगला पुन्हा त्याच रंगी, पुन्हा त्याच रंगी, पुन्हा त्याच रंगी. स्वर्गलोकीचे सर्व फरारी आज इथे जमले, हा स्वर्गलोकीचे सर्व फरारी आज इथे जमले. शाहिराच्या रसवंतीला म्हणून कुरण चढले, हा म्हणून कुरण चढले. आता हे जे गीत म्हटलं ते आपण हुतात्म्यांना अभिवादन केलं. त्यानंतर ही महाराष्ट्र भूमी किती विविध गुणांनी नटलेली आहे त्याचं वर्णन या ठिकाणी महाराष्ट्र भूमी बहुगुणी हा पोवाडा सादर करेल. तो लिहिला आहे सौभाग्यवती भानुमती साबळे.
महाराष्ट्र भूमी बहुगुणी शोभते खणी किती नरमणी, संत जन्मले हिच्या कुसव्यात,
संत जन्मले हिच्या कुसव्यात, संत जन्मले हिच्या कुसव्यात.
शारदा भक्त शोभती खास कलेची नित्य नवी
आरास जी जी, कलेची नित्य नवी आरास जी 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 जी.
घाट माथतई कोकण, घाट माथतई कोकण की नंदनवन भाषा गिरवण, स्वर्ग लग वाटे जणू हेवा,
स्वर्ग लग वाटे जणू हेवा, स्वर्ग लग वाटे जणू हेवा.
लाभला असा आम्हा ठेवा की जय जय महाराष्ट्र गावा,
जय जय महाराष्ट्र गावा. जय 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 जय.
इतिहास महाराष्ट्राचा, इतिहास महाराष्ट्राचा सांगतो साचा मोठ्या कष्टाचा, 1600 साल अनाध्यानात,
1600 सालाना ध्यानात, 1600 सालाना ध्यानात.
यवनाचं राज्य दिल्ली तख्तास, मोगलाई झाली सर्व देशात,
मोगलाई झाली सर्व देशात.
छळ अत्याचार नित्याचे, छळ अत्याचार नित्याचे, गरीब दुबळ्यांचे हिंदू धर्माचे. हिंदू हा शब्द नको तोंडात,
हिंदू हा शब्द नको तोंडात, हिंदू हा शब्द नको तोंडात.
जाणवल पे बंडीच्या आत देवही खाई शत्रूची लात,
देवही खाई शत्रूची लात.
मरहट कैक वाकले सत्य पुढे भले करू लागले चाकरी ग यवन दरबारात,
चाकरी गयवन दरबारात, चाकरी गयवन दरबारात.
शहाजी भोसले होते त्यात डोळे मिटून शिरले नोकरीत आजी,
डोळे मिटून शिरले नोकरीत.
निरशेची काळी काजळी महाराष्ट्र मुलखा लागे, जण सूर्य कमळ पाखळी सुकनिया झाली सावळी, चंद्राला भोवती साखळी जणू वाटे मराठा मळी, असा झाला मुलख मावळी. काय लिवला असेल हो भाळी ना कळे कुणा त्या काळी, इतक्यात चमक आभाळी भोसल्यांच्या वंशाची कळी, शिवसूर्य उगवला वेळी झाली सुरू स्तोत्र भूपाळी, झाला आनंद सर्व भूतळी. ऐका मंडळी ऐका दादा शिवनेरी किल्ल्यावर बाळ येईल जन्माला जी जी.
बाळ जन्माला जी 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 जी.
जण सह्याद्रीच्या आडून सूर्य उगवला जी जी.
सूर्य उगवला जी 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 जी.
भले मोठी रात्र संपूर्ण दिवस उगवला जी जी.
दिवस उगवला जी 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 जी.
वाऱ्याची झुळूक शीतळ फिरली मुलखाला जी जी.
फिरली मुलखाला जी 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 जी.
ती झुळूक भासली ज्वाला यवन राजाला जी जी.
यवन राजाला जी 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 जी.
जणू तुफान भयंकर म्लेंच राज्य नौकेला जी जी.
राज्य नौकेला जी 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 जी.
शिवबाळ जिजाऊ मातेचा वाढू लागला जी जी.
वाढू लागला जी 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 जी.
महाराष्ट्र मुलखाचा विचार त्याला पडलेला जी जी.
त्याला पडलेला जी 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 जी.
जसा सूर्य प्रखर वाढ त्या दिवस मानाला जी जी.
दिवस मानाला जी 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 जी.
तसा चटका बसू लागला दिल्ली तख्ताला जी जी.
दिल्ली तख्ताला जी जी जी. दिल्ली तख्ताला जी जी जी.
आकाशवाणीचं हे जळगाव केंद्र आहे.